म्हणजे काल जी काय घोषणा केलेली आहे, वन नेशन वन इलेक्शन, हे दोन हजार एकोणतीस साली एकत्र निवडणुका घेतील. जे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले नाही, बरं, मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही. जम्मू काश्मीर जसे राज्य सारख्या राज्यात तीन तीन वर्ष निवडणुका घेऊ शकले नाही. मणिपूरला जे सरकार पळून जात आहे, त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा, हे जरा आश्चर्यकारक आहे. लोकशाहीला, हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे, महान देश आहे, प्रचंड लोकसंख्या आहे, अनेक राज्य आहेत, त्या राज्यामध्ये विविधता आहे, भाषा आणि प्रांत वेगळे आहे, संस्कृती वेगळी आहे, हवामान प्रत्येक राज्यातलं बदलत असतं.